निव्वळ ज्ञानाच्या जोरावर हजारो रुपयापासून ते लाखो रुपयाची नोकरी मिळवू शकता, ते केवळ स्पर्धा परीक्षेच्या माध्यमामुळे. ही स्पर्धा परीक्षा अनेक गरिबांना योगदान ठरलेलं आहे, अनेकांचं कुटुंब बदललेलं आहे. स्पर्धा परीक्षा नसती तर आपलं भविष्य काय असतं असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना पडला असता. आणि म्हणूनच जी हुशार मुलं आहेत अशा मुलांना पुस्तकी नॉलेजवर स्पर्धा परीक्षा मिळवता येते. अर्थात सर्व विद्यार्थ्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून कमी वेळेत अभ्यासी नॉलेजवर त्यांना यश मिळवावं यासाठी प्रयत्न करणारे अनेक प्राध्यापक असतात. यापैकीच एक प्राध्यापक डॉक्टर गोवर्धन उबाळे सर, जे विवेकानंद कॉलेजमध्ये गेले 15 वर्ष अध्यापनाचं काम करतायत. एकूणच त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळवून दिलेलं आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं जीवन पालटलेलं आहे. एकूणच या स्पर्धा परीक्षा आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन याबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत डॉक्टर उबाळे सर. सर, आपलं आवाज इंडियामध्ये स्वागत आहे. खरं तर तुमचं खूप कौतुक केलं पाहिजे की तुम्ही 10 ते 15 विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांना यश संपादन केलेलं आहे, 4 PSI झालेले आहेत. अर्थात याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ओके. आजच्या धावत्या जगामध्ये आणि प्रत्येक जो शिक्षक असेल किंवा एक कुठल्याही क्षेत्रामधला एक व्यक्ती असेल, दुसऱ्यासाठी किती काम करतोय हे महत्त्वाचं आहे. एक आहे, माझ्या नोकरीबरोबरच विद्यार्थ्याच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मी एक प्रयत्न केला. कॉलेजमध्ये असताना, म्हणजे कॉलेजमध्ये प्राध्यापक असताना स्पर्धा परीक्षा हा विभाग माझ्याकडे आला आणि त्यावेळी प्रत्येक रविवारी मी एक्स्ट्रा क्लासेस घेऊन त्या विद्यार्थ्यांचा मी अभ्यास करून घेत होतो. वेगवेगळे विषय माझ्या परीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होतो आणि यामधूनच असे एक 4 विद्यार्थी असे घडले की एक STI आहे, 2 PSI आहेत, त्यानंतर एक क्लिनिकल लेवलला मिलिटरीमध्ये झालेला आहे, एक असे विद्यार्थी आहेत. त्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतच असताना पोलीस भरती या मुली आणि मुलं असे म्हणून एक 10 विद्यार्थी पोलीस पण झालेले आहेत. अगदी नाही म्हटलं तर माझ्या घरामध्ये 4 असे माझे भावंड आहेत, आत्तेभाऊ आणि माझा सख्खा भाऊ, की जे STI, त्यानंतर एक्साईज पोलीस आणि ट्रॅफिक पोलीस असे 4 जण आहेत. तर एक काय केलेलं आहे, शिक्षणाबरोबरच त्या विद्यार्थ्यांच्या करिअरच्या दृष्टिकोनातून थोडासा प्रयत्न केला, त्यामध्ये त्या मुलांनाही यश मिळालं. थोडंसं ह्या मुलांना आपण मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. त्यांना अभ्यास कसा करावा आणि अभ्यासाचं नियोजन कसं करावं हे जर आपण प्रॉपर सांगितलं तर खरंच आपला समाज हा खूप चांगल्या पद्धतीनं उज्ज्वल होऊ शकतोय, त्यांचा विकास होऊ शकतोय.
नक्कीच सर, खरं तर स्पर्धा परीक्षा शिकवत असताना सरसुद्धा एक आयडॉल आहेत. TY झाल्या झाल्या मला वाटते पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या अपेरमध्येच ते सेट परीक्षा पास झाले आहेत आणि त्यांना नोकरीसुद्धा विवेकानंद कॉलेजवर लागलेली आहे. ज्या विवेकानंद कॉलेजमध्ये शिकवत होते त्याच कॉलेजवर प्राध्यापक म्हणून काम करण्याची सुद्धा संधी मिळालेली आहे. अर्थात विवेकानंद कॉलेज आपल्या सर्वांना माहितीच आहे, जे गुणवत्तेत अधिक मुलं असतात त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळतो. सर सुद्धा त्यापैकीच एक. याबद्दल सर काय सांगा तुमच्या माहितीबद्दल?
ओके, जर माझे पार्श्वभूमी जर सांगायची झाली तर महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईवडील हे लातूरकडचे. 1972ला ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी ते इकडं आलेले आहेत. दुष्काळाच्या वेळी इथं रोजगार मिळणं खूप अवघड होतं, तरी पण हमाली केलेली आहे. इथे शाहूपुरी आहे, या शाहूपुरीच्या ठिकाणी पोती उचललेली आहे, धान्याची पोती उचललेली आहे किंवा इतर भंगार पोतीसुद्धा उचललेली आहे. अशा हमाली काम करताना सुद्धा आम्हाला चार भावंडांना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं. का तर त्यांना खूप वाईट दिवस आले होते, पण माझ्या मुलांना येऊ द्यायचं नाही म्हणून आईवडिलांनी खूप कष्ट केलं. आणि त्याचंच फलित असं झालं की 11वीला मला ॲडमिशन विवेकानंद कॉलेजला मिळालं, त्यानंतर लगेच FY सुद्धा तिथंच मला मिळालं. आणि हे करतच असताना BA भाग 3मध्ये मी भूगोल या विषयामध्ये शिवाजी विद्यापीठामध्ये पहिला क्रमांक मिळवला. त्याचं SP Date जे पारितोषिक आहे युनिव्हर्सिटीचं ते सुद्धा मी प्राप्त केलेलं आहे. याचबरोबर नेटसेट ही जे काही नॅशनल लेवलची जी परीक्षा आहे प्राध्यापक होण्यासाठी, ती परीक्षासुद्धा मी दिलेली आहे. आणि त्या परीक्षेमध्ये मी पहिल्याच प्रयत्नात पास झालेलो आहे. अगदी नाही म्हटलं तर माझा MAचा रिझल्ट नंतर आहे, पण नेटसेट हा रिझल्ट पहिला आहे. आणि त्या नेटसेटचे जे पेढे घेऊन कॉलेजवर गेलो आणि त्याच वेळी कळालं की तिथं परमनंटची सुद्धा जाहिरात आलेली आहे. तर माझ्या शिक्षकांनी आणि माझ्या प्राचार्यांनी हे आपले विद्यार्थी आहेत, हा आपला विद्यार्थी आहे, आपण नाही याला बघितलं तर कोण बघणार, या दृष्टिकोनातून पेढे देतानाच ठरवलं की तू 100% बाळकाने आपल्या इथं लागणार परमनंट. आणि 6 महिन्याने इंटरव्ह्यू झाल्या, त्यामध्ये खरंच संस्थेचं सुद्धा धन्यवाद की त्यांनी मला घेतलं, आपला विद्यार्थी म्हणून त्यांनी सिलेक्ट केलं. आज मी तिथंच गेली 15 वर्ष कार्यरत आहे. एक तर माझ्या आईवडिलांचं तर ऋण आहेच, त्याबरोबर संस्थेचंही ऋण आहे माझ्यावर, पण त्याच्याही पेक्षा महत्त्वाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांनी आपल्या समाजाला, वंचित समाजाला शिक्षणाची एक ज्ञानगंगा आपल्या राज्यघटनेतूनच जे हक्क दिलेला आहे शिक्षणाचा, शिक्षण घ्या, संघर्ष करा आणि प्रत्येक आपल्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करा, या उद्देशानं शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच बाबासाहेबांच्या कृपेमुळं मी आज ह्या लेवलला आहे की ज्या महाविद्यालयामध्ये मी शिक्षण घेत होतो, विद्यार्थी होतो, त्याच महाविद्यालयामध्ये भूगोल विभाग प्रमुख आहे. आज सहयोगी प्राध्यापक म्हणून तिथं कार्यरत आहे.
तर खरंच आई वडील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझी शिक्षण संस्था श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील. धन्यवाद सर.
नक्कीच सर, बाबासाहेबांचं नाव जरी घेतलं तर प्रत्येकाला प्रोत्साहन मिळतं. अर्थात बाबासाहेब ज्यांनी ज्यांनी वाचला त्यांना बाबासाहेब पसंत पडले आणि ज्यांनी बाबासाहेब ॲक्सेप्ट केला त्या माणसाचं कल्याणच झालेलं आहे. म्हणून तुम्ही या आपल्या मनोगतात बाबासाहेबांचं जे ऋण व्यक्त केलं तर बाबासाहेबांचं खरोखर यात आपल्या समाजालाच नाही तर संपूर्ण देशाला बाबासाहेबांचं योगदान आहे. देशालाच नाही तर म्हणजे अनेक देशातसुद्धा बाबासाहेबांच्या संविधानाचा चांगला उल्लेख केला जातो, गौरव केला जातो. म्हणूनच त्यांना विश्वरत्नसुद्धा म्हणतात.
बरोबर. बरोबर.
एकूणच सर, स्पर्धा परीक्षेची तयारी अनेक जण करत असतात, सर्वांनाच यश मिळतं असं नाही, तर यश ज्यांना मिळतं त्यांचं अभिनंदनच केलं पाहिजे.
बरोबर.
अर्थात ज्यांना यश मिळत नाही, जे निराश होतात, जे माघारी फिरतात, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
ओके. एक आहे, स्पर्धा परीक्षा तसा बघितला तर लॉटरीसारखा आहे, म्हणजे खूप अभ्यास करावा लागतोय हे तर आहेच, पण या अभ्यासामध्ये स्पर्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण जर विद्यार्थी MPSCसाठी 10 लाख विद्यार्थी बसतात आणि त्यापैकी सिलेक्ट होतात ते फक्त 100. आता ह्या 100मध्ये आपला नंबर लागायचा म्हटला तर प्रत्येक वर्षी या विद्यार्थ्यामध्ये भरच पडत जात असते. मग आता एक आहे, अभ्यास तर करायचा आहे, नियोजनपूर्ण अभ्यास करायचा आहे, त्यामध्ये जे ज्यांचं सिलेक्शन होईल ते सिलेक्शन होईल, म्हणजे त्यांचं करिअर खूपच चांगलं होईल. पण जे 1 लाखामधले फक्त 100 गेले म्हणजे नाही म्हटलं तर 99,900 विद्यार्थी आहेत की अपयशी ठरतात. मग यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. पण एक आहे, त्यांनीही निराश व्हायचं नाही आहे, का तर या स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करताना विविध सर्वांगीण गोष्टींचा अभ्यास करावा लागतोय, जसे की अर्थशास्त्र असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, समाजशास्त्र असेल, किंवा एक तर एकंदरीत आता सध्या चाललेलं राज्यव्यवस्था असेल किंवा करंट म्हणजे जे काही चालू घडामोडी आहेत त्याचाही अभ्यास करावा लागतोय. यामधूनच एक विद्यार्थ्याला स्वतःच्या कलेच्या दृष्टिकोनातून एखादा धागा मिळू शकतोय. जसे त्याला बाबा एखाद्या वेळी भूगोल हा आवडत असेल आणि भौगोलिक पर्यटन स्थळांचा जर त्यांना अभ्यास चांगला केला असेल किंवा भौगोलिक प्राकृतिक रचनेचा अभ्यास चांगला केला असेल तर त्यामधून तो एक पर्यटक तर बनू शकतोय, पण पर्यटनाचा व्यवसाय सुद्धा चालू करू शकतोय. एक ते आहे. त्यानंतर समजा त्याला अर्थव्यवस्था खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यासली असेल त्यानं, तर अर्थव्यवस्थेवरील आता सध्याचं जे काही RBIचं जे काही आपलं धोरण असेल 3-3 महिन्याला येते ते, किंवा आताची अर्थव्यवस्था आणि त्याचं प्रिडिक्शन जर आपल्याला हे जर्नालिझम जर त्यानं केलं तर तो संपादक सुद्धा बनू शकतोय. आताची आर्थिक स्थिती जर विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं बसवायची असेल तर वेगवेगळे कोर्सेस तो करू शकतोय. मग त्यामध्ये मग जर्नालिझम आहेच, याबरोबर MBA आहे, MSW आहे, यामध्ये सुद्धा तुमच्या जे काही स्पर्धा परीक्षामध्ये अभ्यास केलेला आहे त्याचं तुम्हाला खरंच योगदान मिळू शकतंय, यश मिळू शकतंय.
नक्कीच सर, खरं तर पदवीच्या शेवटच्या वर्षात आले की विद्यार्थ्यांना कळतं की स्पर्धा परीक्षेसारखं काहीतरी असतं. अर्थात ज्यांचा शालेय जीवनापासून ज्यांचा अभ्यास चांगला, ज्यांचा पुस्तकावर कमांड आहे, असे लोक यशस्वी होतात किंवा TY नंतर तयारी करून सुद्धा अनेक जण यशस्वी झालेले आहेत. तुमचं काय मत आहे, कधीपासून या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करायला पाहिजे म्हणजे त्यांना यश मिळेल?
ओके, चांगला प्रश्न विचारला सर. महत्त्वाचं म्हणजे अगदी नाही म्हटलं तर मी सुद्धा स्पर्धा परीक्षा द्यायचा प्रयत्न केला, पण तो कधी तर वयाच्या 26व्या वर्षी आणि नोकरी परमनंटची 2 वर्षानंतर. म्हणजे इथंच आपल्या विद्यार्थ्याचं चुकतंय की आपण कधी विचार करायला पाहिजे स्पर्धा परीक्षा मला द्यायची म्हणून. तर 10वी झाल्यानंतरच लगेच आपण सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स याचा जसा विचार करतोय तसाच तिथं तुम्ही करिअरच्या दृष्टिकोनातून MPSC आणि UPSCचा विचार करायला पाहिजे. 10वीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास झालेला असतोय, त्याची तयारी झालेली असेल, तोच जो पॅटर्न जर समजा तुम्ही MPSC आणि UPSCमध्ये वापरला, दिवसाचे बजेट नियोजनपूर्व अभ्यास केला, रेफरन्सेस जर आपल्या चांगल्या पद्धतीने वाचले, त्यानंतर जे काही प्रॅक्टिस सेट आहेत पेपरचे, मग प्रीचे असतील किंवा मेन्सचे असतील, याचे पेपर जर समजा त्याची प्रॅक्टिस व्यवस्थित केली आणि चालू घडामोडींचा चांगला अभ्यास केला तर निश्चितच त्याला 2-3 वर्षामध्ये म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पहिल्या किंवा दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तो पास होऊ शकतोय, स्पर्धा परीक्षा ही तो करू शकतोय. मग ह्यानुसार जर बघितलं तर 11वी आणि 12वीचा अभ्यास करताना थोडंसं आपलं जे काही NCERTची पुस्तकं असतील किंवा महाराष्ट्र बोर्डाची पुस्तकं असतील ती चांगल्या पद्धतीनं वाचावीत. त्यानंतर ज्यावेळी ग्रॅज्युएशनला तो जाईल त्यावेळी आपले स्पेशल रेफरन्स बुक आहेत, मग तो इतिहास, भूगोल, राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, त्याबरोबर विज्ञान याचा चांगल्या पद्धतीनं स्पेशल रेफरन्सेस जे आहेत त्याचा अभ्यास करावा. आणि लास्टच्या जो काही आपल्या TYचं लास्टचं वर्ष आहे तर त्यावेळी त्यांनी जर समजा चालू घडामोडीचा चांगला अभ्यास केला आणि CSATचा चांगला अभ्यास केला तर निश्चितच त्याला पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळू शकतं.
नक्कीच सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने यशाचा मूलमंत्र सांगितलेला आहे. 10वी पास झाल्यानंतर जर स्पर्धा परीक्षा तुमच्या डोक्यात असेल तर तुम्हाला यश मिळवणं अगदी सोपं जाणार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं सर तुम्ही सांगितले की ज्यांना स्पर्धा परीक्षेत यश नाही मिळालं अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा काय करावं या पद्धतीचं तुम्ही मार्गदर्शन चांगलं केलं. अर्थात स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत ज्या ज्या काय अडचणी असतील तर त्या अडचणी तुम्ही सरांना विचारू शकता. एकूणच sir Vivekanand college Tarabai park Kolhapur या ठिकाणी भूगोल विभागाचे विभाग प्रमुख आहेत, त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलात. यापुढे सुद्धा स्पेशल विषयावर तुमच्याकडून आपण जाणून घेऊ मुलाखतीच्या माध्यमातून. आपण मुलाखत दिली, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.